नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मिक्स पिठाचे थालीपीठ ही रेसिपी दाखवणार आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि नागलीचं पीठ, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता या पिठामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर, हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, हळद, हिंग हे सर्व मसाले यामध्ये टाकून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी धना पावडर आणि थोडीशी जिरे पावडर टाकायची आहे. आणि आता यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण हाताने सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी काय काय घालते हे तुम्ही पुढं नक्की बघा. आता हे आपले सर्व मसाले यामध्ये टाकून झालेले आहेत. आता ते आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मी टाकणार आहे कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. आता आपण कांदा कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता ही कांदा कोथिंबीर त्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर चला आपण आता जे पीठ मिक्स केलेले आहे जे पीठ त्यामध्ये आपल्याला कांदा कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर भाज्या अवेलेबल असतील तर त्यामध्ये आपल्याला पाल पालकाची भाजी किंवा मेथीची भाजीसुद्धा आपण यामध्ये टाकू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण यामध्ये कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे. आता माझ्याकडं भाजी नव्हती म्हणून मी कांदा आणि कोथिंबीरच वापरली आहे. आणि आता हे सर्व आपण हाताने अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून भिजवून घ्यायचे आहे. चला तर मग आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. आता आपण पीठ भिजून झालेलं आहे. आता हे आपण थालीपीठ तव्यावर लावून घेणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आता आपण एक तवा घेऊ आणि त्याच्यावर थालीपीठ लावून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात? तुम्हाला जर त्या रेसिपी आवडत असतील माझ्या, तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघा आता आपलं हे पीठ व्यवस्थित भिजून झालं आहे. आता आपण तवा घेणार आहोत आणि या तव्यावर थोडंसं मी तेल टाकून घेतलं आहे आणि आता हे तेल सर्व आपण हाताने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला थालीपीठ लावून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण याच्यावर थालीपीठ लावून घेऊया.
अशा प्रकारे तव्यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे व्यवस्थित असं पातळ असं. थालीपीठ थापले की त्याला आपल्याला होल पाडायचे आहेत छोटे छोटे, जेणेकरून त्याच्यामधली वाफ निघून जाते आणि थालीपीठ शिजण्यास मदत होते. तर बघा मैत्रिणींनो, आता यामध्ये आपण होल पाडून घेतले आहे आणि त्या होलमध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकायचं आहे. बघा आता अशा प्रकारे आता हे आपलं थालीपीठ रेडी झालं आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलं आहे आणि त्याच्यावर आपण आता हे साजूक तूप लावलेलं आहे. साजूक तूप आणि खोबऱ्याची चटणी याच्याबरोबर हे थालीपीठ अगदी सुंदर लागते. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.